श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या रविवारी शाकंभरी नवरात्र सुरू होणार आहेत. या शाकंभरी नवरात्राचं महत्त्व परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्याला वेळोवेळी सांगितलेलं आहे. जवळपास दर महिन्यामध्ये कुठले ना कुठे नवरात्र असतात आणि त्या सगळ्यांची ओळख ही सर्वसामान्यांपर्यंत परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वतः पोहोचवलेली आहे. तर ह्या पौष महिन्यामध्ये शुद्ध अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंतचा जो काळ आहे या काळामध्ये शाकंभरीचे नवरात्र साजरे केले जातात. या काळामध्ये परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की अधिकाधिक प्रमाणामध्ये आई भगवतीची सेवा करायची आहे. शाकंभरी हे देवीचं रूप आहे आणि या शाकंभरी मातेची कृपा प्राप्त व्हावी म्हणून या काळामध्ये अधिकाधिक प्रमाणामध्ये सप्तशती या ग्रंथ, मराठी सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे असं गुरुमाऊली वारंवार सांगत असतात. त्याच्या पाठीमागचे कारण हे आहे की पहिली गोष्ट म्हणजे या पृथ्वीतलावर फक्त परमपूज्य गुरुमाऊलींनीच अब्जचंडीचा संकल्प केलेला आहे. न भूतो न भविष्यती असा हा जो संकल्प आहे त्याच्यामधलं खूप मोठ्या प्रमाणातलं काम आत्तापर्यंत माऊलीने आपल्याला करून देखील घेतलेलं आहे. जवळजवळ 85-90% वर हे काम आतापर्यंत झालेलं आहे आणि उरलेलं जे व्हायचं आहे त्याच्यासाठी ही एक चांगली पर्वणी आहे. या काळामध्ये अधिकाधिक प्रमाणामध्ये ग्रंथ मराठी सप्तशती याचे पाठ करून त्याचे आपण ऑनलाईन जे आपलं ॲप आहे श्री गुरुपीठ याच्यावरती आपल्याची नोंद करायची आहे. म्हणजे आपण त्या आपले जे परमपूज्य गुरुमाऊलींचे उद्दिष्ट आहे ते पूर्तीसाठी आपण अतिशय वेगाने काम करू शकतो. दुसरी गोष्ट, आणि हे कशासाठी केलं आहे परमपूज्य गुरुमाऊलींनी, तर संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी आहे. या देशावर येणारी संकट, त्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती आहेत. परमपूज्य गुरुमाऊली हे दूरदृष्टी असणारे स्वामी भक्त हे <coughs> स्वामी अवतार आहेत. त्याच्यामुळे त्यांना दिसतं की येणाऱ्या काळामध्ये काय काय संकट येऊ शकतात. त्यामध्ये भूकंप असेल, अतिवृष्टी असेल, अनावृष्टी असेल, रोगराई असेल, तर ह्या सर्वांना मात करण्यासाठी हाही भगवतीला शरण जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं माऊली सांगतात.
आणि म्हणून ह्या उद्दिष्ट गाठण्यासाठी या शाकंभरी नवरात्राच्या काळामध्ये अधिकाधिक प्रमाणामध्ये सप्तशती पाठ करायचे. आता शाकंभरी देवीचं काय महत्त्व आहे हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल <clears throat> तर आपल्याला जो माऊलींनी ग्रंथ वाचायला सांगितला आहे, मराठी सप्तशती ग्रंथ आहे, थोडंसं कधीच उलट दिसत असेल आपल्याला. <clears throat> या ग्रंथामध्ये 12व्या अध्यायामध्ये स्वतः आईसाहेबांनी सांगितलेलं आहे 11व्या अध्यायामध्ये की ज्यावेळेला ह्या पृथ्वीवरती अनावृष्टी होईल तेव्हा शतवृष्टी अनावृष्टी होईल जेव्हा भूमीसी मज होणे ऐनिजास्तवी मुनिते मज. 100 वर्ष अनावृष्टी म्हणजे कमी पाऊस, पाऊस नाही अशी परिस्थिती झाल्यामुळे सर्वत्र अन्नाचा दुष्काळ अशी परिस्थिती उद्भवणार आहे. त्यावेळेला मी माझी जी आहे ते मुनिजन ते स्तुती करतील. आता आई भगवती स्तुती करण्याचा सगळ्यात उत्कृष्ट मार्ग हाच आहे, सप्तशती ग्रंथ. पाहिन क्षेत्र नाही मुनिजन ते क्षेत्र, त्यावेळेला त्यांनी जी माझी भक्ती करतील त्याच्याकडे बघून मी त्यांच्याकडे 100 डोळ्यांनी पाहीन. आणि आई भगवतीने पुढे म्हटलंय की तेव्हा कीर्तने गातील त्यांनी सक्षमला तत्काळात मग ते शाक उत्पन्न होतील. त्यावेळेला मुनिजनांच्या कल्याणासाठी माझ्या देहातून शाक म्हणजे भाज्या निर्माण होतील. अवृष्टीत होई लोक देतील प्राणदान ते. जोपर्यंत अनावृष्टी आहे, जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत ह्या जे लोक आहेत यांना प्राणदान देण्याचं कार्य जे आहे ते <coughs> माझ्या अंगातून निर्माण होणाऱ्या भाज्यातून मिळेल. आणि त्यावेळेस लोक काय करतील, मला शाकंभरी नाव माझे ते होईल भुवरी. त्यावेळेला ह्या भूमीवरती, या पृथ्वीवरती मला शाकंभरी म्हणतील. आणि जो ह्या घटना ज्या आईने घडायच्या अगोदरच सप्तशतीमध्ये सांगितलेल्या आहेत, मार्कंडेय ऋषीने त्या लिहून ठेवलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये स्वतः आईने घडायच्या अगोदर सांगितलेल्या घटना आहेत. तशी परिस्थिती उद्भवली आणि त्याच्यातनं आईने शाकंभरी नावाचं रूप धारण केलं. म्हणून आपल्या सगळ्यांना काय करायला पाहिजे की शाकंभरी नवरात्राच्या काळामध्ये <coughs> आईची उपासनाही करायला पाहिजे. दुसरी गोष्ट बघा, आपल्याकडे ना धर्म, कर्म, अध्यात्म आणि विज्ञान याची इतकी सुंदर सांगड आर्य सनातन हिंदू धर्मात जी घातली ती आपल्याला कधीच कुठेच पाहायला मिळणार नाही. बघा, कल्पना करा की शाकंभरी नवरात्र केव्हा येतात? पौष महिन्यामध्ये येतात. आणि ह्या काळामध्ये भाजीपाल्या ह्या खूप मोठ्या प्रमाणावरती उत्पन्न होतात.
आपले जे शेतकरी बांधव आहेत हे शेतामध्ये जे भाजीपाले लावतात तर याचं सर्वात उत्तम पीक जे आहे ते या काळात येतं. आणि ज्या चांगल्या चांगल्या आरोग्याला पोषक अशा ज्या भाज्या आहेत, छान थंडी पडलेली असते आणि त्या काळामध्ये जठराग्नी देखील चांगल्या प्रकारे प्रदीप्त झालेला असतो. आपण जे अन्न व्यवस्थित खाल्लं तर ते चांगल्या प्रकारे पचू शकतो अशी वातावरण त्यावेळेला असतं निसर्गतः. मग या वातावरणामध्ये उत्तम प्रकारच्या भाज्या खाल्ल्या पाहिजे. या हेतूने शाकंभरी नवरात्र त्या काळात आणलेले आहेत, पौषाच्या काळामध्ये, सध्याच्या काळामध्ये. आता आपण भाजी बाजारात जर जाऊन बघितलं ना तर सर्व प्रकारच्या भाज्या मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. आणि मग ह्याचा निसर्ग, विज्ञान आणि अध्यात्म यांची जोड कशी आहे या काळामध्ये ही उपासना करायची म्हणजे काय की त्या भाज्यांचा वापर करायचा आहे. त्या भाज्यांचा त्यावेळेस वापर का करायचा की त्या भाज्यांमधनं आपल्याला ऊर्जा प्राप्त होती, शक्ती प्राप्त होती आणि शक्ती हीच आईची उपासना आहे. सगळ्यांची एक उत्तम सांगड या काळामध्ये आपल्याला ऋषीमुनींनी घालून दिलेली आहे. आणि परमपूज्य गुरुमाऊली हे तर कृषी जाणणारे ऋषी आहेत, म्हणून आपल्याला ते नेहमी आपल्या सेवामार्गी साहित्यातनं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांची देखील ओळख करून देतात. रानभाज्या असतील त्याच्यामध्ये, किंवा आता जे आपण म्हणतो की रासायनिक खते वगैरे न वापरता तयार केलेल्या भाज्या ज्या आहेत तर त्यांचा वापर देखील आपल्याला या काळामध्ये करा असं गुरुमाऊली सांगतात आहेत. ह्या सगळ्या प्रकारे आपल्याला आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टीने ह्या शाकंभरी नवरात्राचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला सेवा करण्यासाठी आणि प्रकृतीचे आपल्याला उत्तम प्रकारे संवर्धन संरक्षण करण्यासाठी करायचं. ही जमलेली जी ऊर्जा आहे शरीरामध्ये ती आपल्याला मग जेव्हा पडता काळ येतो, निसर्गतः ऊन कडक ऊन पडेल नंतरच्या काळामध्ये, तर त्यावेळेला ही ऊर्जा जी ती आपल्या शरीराचं रक्षण करायला आपल्याला उपयोगी पडेल, काम येईल. दुसरा भाग म्हणजे आपण नेहमी जे सध्या सुरू केलेला उपक्रम आहे की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील क्रमशः आपण अध्याय बघत आलेलो आहे. तर आज आपल्याला 20वा अध्याय बघायचा आहे. स्वामी चरित्र सारामृत 20व्या अध्यायामध्ये जे आहे ना घटना अशी घडलेली आहे आणि हे लीला जी स्वामींनी घडवली ती अक्कलकोटातच घडवलेली आहे की अक्कलकोटामध्ये एक गृहस्थ स्वामींकडे आले. अर्थात स्वामींकडे येणारे बहुसंख्य लोक आपले वैयक्तिक काहीतरी प्रश्न घेऊन येत असतात. जसं आपण दिंडी दरबारात जरी जाऊन बघितलं किंवा स्वामी समर्थ केंद्रात जाऊन बघितलं की प्रश्नोत्तर सेवा ज्या ते सुरू असते त्या ठिकाणी प्रत्येकजण आपले आपले प्रश्न तिथे वैयक्तिक घेऊन येतात. कोणाचे आर्थिक असतील, कोणाचे प्रापंचिक असतील, कोणाचे लग्नाचे असतील, संततीचे असतील, संपत्तीचे असतील, आरोग्याचे असतील, अनेक प्रकारचे प्रश्न, व्यक्ती तितके प्रश्न हे घेऊन तिथे पोहोचतात. तसं ते एक ग्रस्त स्वामींकडे पोहोचले आणि त्यांची समस्या त्यांनी स्वामींसमोर मांडली. महाराजांनी काय सांगितलं त्यांना <coughs> की तू आता म्हणे फकीरांना जेवू घाल.
त्याला वाटलं काही चांगली गोष्ट स्वामींनी सांगितली म्हणून त्याने तात्काळ पालन केलं. उत्तम प्रकारे शाक पाक सिद्धी केली आणि 5 फकीर बोलावले, त्यांना जेवू घातलं आणि त्यांना उत्तम प्रकारे त्यांचा सन्मान केला. नंतर महाराजांनी त्याला काय सांगितलं, तर महाराजांनी त्याची परीक्षा बघायची होती की हे जसं <clears throat> मुक्ताईने नामदेवाचं मडकं तपासलं होतं तसं महाराजांनी हे मडकं तपासलं किंवा कच्चं आहे का पक्कं आहे. महाराजांनी त्याला काय सांगितलं, हे उच्छिष्ट जे आहे, उच्छिष्ट अन्न आहे, हे आता तू खाऊन घे म्हणे. महाराजांच्या वाणीतून निघालेला जो शब्द आहे ते गुरुवाक्यामध्ये कामधेनू म्हणून जर आपण त्याचं पालन केलं तर आपल्याला त्याची अपार फलप्राप्ती मिळते. पण त्या ठिकाणी संशय जर आपण ठेवला तर मात्र संशयाचे ऐसे बळ काय सांगावं, त्याचं काहीच नाही हो फळ. निश्चयाचे ऐसे बळ तुका म्हणे ह्याची फळे खरंय, परंतु दुसरा आज असं झालेलं आहे की संशयाचे ऐसे बळ काहीच नाही मिळाले फळ. बघा, विचार करा आपल्या आपल्या मनाशी. तर याच्या मनात संशय आला किंवा मी ह्या फकीर म्हणजे हे आपल्या जातीमधले नाही आहेत, आपल्या धर्मातले नाही आहेत, यांचं उच्चिष्ट खाल्लं तर माझ्या समाजातले लोक मला काय म्हणतील, <coughs> असा अंतरंगातला भाव जो आहे तो महाराज अंतर्ज्ञानी आहेत, त्रिकालज्ञ आहेत. महाराजांनी लगेच ओळखला आणि त्या ठिकाणी त्याला काय सांगायचं सांगितलं. आणि नंतर तिथे एक असा गरीब मनुष्य आला, तो कनोजी होता. कनोज म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये गाव आहे आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की हे गाव जे आहे ते अत्तरासाठी प्रसिद्ध आहे, अत्तर कन्नौज म्हणतात त्याला. तर तिथला एक विप्र होता तो, आणि तो पण उपाशी होता. महाराजांनी त्याला काय सांगितलं, अरे हे ताट इथे खायला बैस म्हणे, जे उच्चिष्ट ठेवलं होतं ना. त्याच्या मनामध्ये एकच भाव होता, गुरुवाक्यामध्ये प्रमाण हा भाव अंतरंगामध्ये ठेवून त्याने ते अन्न ग्रहण करायचा प्रयत्न केला आणि ते खाऊन घेतलं निश्शंक मनाने. महाराजांनी त्याला काय सांगावं, तुला याची उत्तम फळप्राप्ती मिळेल म्हणे, तुला 10,000 रुपये मिळतील म्हणे, फक्त मी सांगतो तसं तू कर. थोडी मोठी रक्कम त्या काळामध्ये. महाराजांनी 1878 मध्ये अवतार पूर्ण केला, त्याच्या आधीची घटना. <coughs> मग त्याला सांगितलं तू मुंबईला जा म्हणे. तो मुंबईला गेला आणि भ्रमिष्ठासारखा इकडे फिरू लागला की आपल्याला पैसे मिळणार, पैसे मिळणार. खरंच एक दिवशी असं घडलं की सकाळी सकाळी फिरत असताना एका स्त्रीने दारू उघडलं, तिचं नाव तर शेणवी नाव होतं. तिने दारू उघडल्यानंतर काय झालं की तिने ह्याच्या हातामध्ये एक नोटांचं पुडकं दिलं, त्याच्यामध्ये 10,000 रुपये होते. महाराजांनी सांगितले 10,000, आणि दिले 10,000. अहो आश्चर्य म्हणजे त्याचा देखील विश्वास बसला नाही या गोष्टीवर. तो म्हणे, बाई तू पैसे देऊ लागली एवढी, मला उद्या लोकांनी विचारलं कुठून आणलेस, मी तर गरीब माणूस आहे, एवढी मोठी रक्कम कुठून आली म्हटलं तर काय सांगू.
<coughs> तिला देखील महाराजांनी काहीतरी संकेत दिले असतील म्हणूनच तिने ते पैसे दिले होते. तिला सांगितलं होतं की तुला दार उघडल्यावर जो समोर दिसेल त्यालाही पैसे दे. महाराजांनी बरोबर नियोजन घडवून आणलं की इकडून तिने दार उघडायला हा समोर यायला एकच वेळ झाली. मग त्या कनोजी माणसाने, विप्राने त्या पैसे घेतले, त्या बाईकडनं त्याची परवानगी पण घेतली आणि मग तो आपल्या आनंदाने आपल्या भागात निघून गेला. उत्तर प्रदेशामध्ये कनोज आहे तिकडे, आणि त्यांनी आनंदाने प्रपंच केला असं विसाव्या अध्यायात सांगितलंय. याच्यात लक्षात काय ठेवायचंय की निशंक मनाने <coughs> गुरूंनी आपल्याला सांगितलेलं कर्म आपण करावं तर त्याची अनंत फळप्राप्ती मिळते, आपल्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होतात. अशा प्रकारे 20वा अध्याय पूर्ण झालेला आहे. पुढचा अध्याय 21वा आहे, तो पुढच्या आठवड्यात येईल. वाणीला विराम देण्यापूर्वी एकच विनंती करतो की हे ज्ञान गुरूंचे देणारे तेच आहेत, प्रचार प्रसार करणारे तेच आहेत, आपण सगळेच निमित्त मात्र आहोत. फक्त एकच करायचं की आपल्या शेजारी शेअर नावाचं बटन आहे, ते जर आपण दाबून हा व्हिडिओ शेअर केला तर हे ज्ञान अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला खारीचा वाटा याच्यात उचलता येईल. त्याच्यानंतर आपल्या काही सूचना असतील तर त्या कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. जर सूचना नसतील तरी कमीत कमी श्री स्वामी समर्थ लिहा, म्हणजे तेवढा एक जप घडतो. मी त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. तुम्हाला एक जप केल्याचं पुण्य, मला एक जप केल्याचं पुण्य मिळेल. एकदा वाचल्याचं, एकदा लिहिल्याचं, अशा प्रकारे हे चालू ठेवायला पाहिजे सातत्याने. स्वामींचं स्मरण, नामस्मरण सगळ्यांनीच करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री स्वामी समर्थ.